दुसरी कंपनी फेरो अलाय ही कंपनी ब्रिटीश असल्याची दाखवली अध्यक्ष महोदय. ही कंपनी मूळची जालन्यातील आहे. राजुरी स्टील हे मूळ एम I D C मध्ये पोलीस भरतीसाठी एम बी ए झालेली मुलं होती, वकील झालेली मुलं. अध्यक्ष महोदय, काही प्रश्न आहेत. दावोसच्या गुंतवणुकीवर आपण बोललात, त्या गुंतवणुकीतील आकडे कोटीच्या कोटी उड्डाण आहेत अध्यक्ष महोदय, कोटीच्या कोटी, एवढे कोटी तेवढे कोटी. कारण गुंतवणूक कुठे आली, ती गेली कुठे, किती रोजगार निर्मिती झाली, याचा काहीच पत्ता नाही. तुम्ही सांगितलं पाहिजे की काय आपण निर्मिती, किती निर्मिती झाली, कुठे तो उद्योग सुरू झाला, उद्योगाची वीट रचली काय, त्याचं फाउंडेशन स्टोन तरी टाकला काय. अध्यक्ष महोदय, Indian Institute of Chartered Accountants चा एक रिपोर्ट सादर केला अध्यक्ष महोदय. त्यामध्ये म्हटलं आहे दहा वर्षात महाराष्ट्रात फक्त दोन लाख रोजगाराची निर्मिती झाली. आम्ही नाही म्हणत, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्सनी दिलेला हा रिपोर्ट आहे. यामध्ये दोन लाख रोजगारांची निर्मिती झाली आहे. त्यातली आमच्या काळातली कोरोनाची दोन वर्ष सोडून द्या, उरलेल्या साडेसात वर्षात तुम्हीच होता, फक्त दोन लाख. दावोस येथे दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र शासनाबरोबर जो गुंतवणुकीचा करार झाला, तीन मोठ्या परदेशी कंपन्या महाराष्ट्रात येतील असं छाती ठोकून सांगितलं गेलं अध्यक्ष महोदय. या गुंतवणुकीच्या दहा टक्के सुद्धा भांडवल या कंपन्यामध्ये जे सांगितल्या गेल्या कंपन्या दहा टक्के सुद्धा भांडवल नसल्याचं लक्षात आलं अध्यक्ष महोदय. त्यांची पद काय आहे मी वाचून दाखवतो अध्यक्ष महोदय, आपल्या निदर्शनास आणून देतो अध्यक्ष महोदय. अमेरिकन कंपनी म्हणून जाहिरात करणारी न्यू एरा क्लीन टेक ही कंपनी इटखेडा जिल्हा औरंगाबाद येथील आहे. वीस हजार कोटीची गुंतवणूक करण्याचं आश्वासन देणाऱ्या या कंपनीमध्ये अध्यक्ष महोदय भाग भांडवल फक्त एकशे पन्नास कोटी आहे. एकशे पन्नास कोटीच्या भाग भांडवलावर वीस हजार कोटीचा प्रकल्प उभा राहू शकतो. ती कंपनी अमेरिकेची दाखवली, कंपनी मात्र महाराष्ट्रातली. दुसरी कंपनी फेरो अलाय ही कंपनी ब्रिटीश असल्याची दाखवली अध्यक्ष महोदय. ही कंपनी मूळची जालन्यातील आहे. कंपनीचे पेडअप भांडवल एक लाख रुपये आहे आणि या कंपनीचं गुंतवणूक किती दाखवली, पंधराशे वीस कोटी. राजुरी स्टील हे मूळ एम I D C मध्ये माझ्याच घराच्या बाजूला, यामध्ये याचं कॅपिटल अठरा कोटी. ही चंद्रपूर जिल्ह्यातील मूल मूळची कंपनी अध्यक्ष महोदय, मूळची चंद्रपूरची, आणि हे कंपनी सहाशे कोटीचा प्रकल्प उभारणार म्हणून सांगितले. अरे हे जुमला नाही, हे जुमलेबाजी आहे अध्यक्ष महोदय, म्हणजे खोटं बोलून जुमला. आणि म्हणून हे सगळं जे आहे, जे तुमचा दावोत्सव वगैरे सांगताय तुम्ही, या संदर्भातली तुमची दावोसची श्वेतपत्रिका जरा काढली तर सत्य बाहेर येईल आणि लोकांना अध्यक्ष महोदय कळून चुकेल या सरकारने किती गुंतवणूक आणली, किती रोजगार निर्माण केला आणि महाराष्ट्रामध्ये किती उद्योग उभे झालेत हे आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महोदय. जेम्स अँड ज्वेलरी पार्क मधून एक लाख निर्माण होतील असं सांगितलं. पीएम मित्र पार्क मधून दोन हजार दोनशे रोजगार होतील. वस्त्रोद्योग धोरणामधून पाच लाख रोजगार निर्माण होतील. एकही प्रकल्प सुरू झाला नाही. ग्रीन एनर्जी पॉलिसी मधून चौसष्ट हजार नोकऱ्या उभ्या होतील सांगितलं, एक नोकरी झाली नाही. रोजगार निर्मिती एवढ्या मोठ्या प्रमाणात होईल म्हणून जे स्वप्न दाखवून तरुणांना फसवण्याचं पाप जे करताय त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला मागेल, तरुण रस्त्यावर उतरून मागेल, प्रचाराला जाल तिथे त्याचं उत्तर द्यावं लागेल. या ठिकाणी कुठलाही रोजगार निर्मिती झाली नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आर्थिक महासत्तेमध्ये सत्तेचं स्वप्न तुम्ही जरी दाखवत असाल तरी पण देशातील बेरोजगारीचं भीषण वास्तव हे आता लपून राहिलं नाही अध्यक्ष महोदय. अनेक तरुणांना रोजगारासाठी आत्महत्या करावी लागते अध्यक्ष महोदय. मी जुनं जाणार नाही, पण तलाठी पदासाठी जर चार हजार जागासाठी अठरा लाख लोक येत असतील तर महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांचं भीषण वास्तविक काय आहे, हे ज्वलंत प्रश्न किती आहे, तरुण रोजगारासाठी किती तडफडतो आहे हे मिळालेल्या आपल्या आलेल्या अर्जावरून आपल्याला दिसेल. काल परवा पोलिसांच्या भरत्या झाल्यात अध्यक्ष महोदय. आपल्याला डबल एम ए झालेले, इंजिनियर झालेले, डिप्लोमा केलेली, त्यातल्या त्यात पीएचडी झालेले असे तरुण पोलीस शिपाई भरतीसाठी लाईनीत उभे होते अध्यक्ष महोदय. चपराशासाठी, पोलिसासाठी भरतीसाठी जर हाही वास-, भीषण वास्तव असेल तर रोजगार आहे कुठे अध्यक्ष महोदय? पोलीस भरतीसाठी एमबीए झालेली मुलं होती, वकील झालेली मुलं किती असावीत, वकील झालेली मुलं या गड चंद्रपूरमध्ये पोलीस भरतीसाठी वकील झालेली तेरा पोरं, एमबीए झालेली पस्तीस पोरं अध्यक्ष महोदय, इंजिनियर आणि डॉक्टर झालेली नव्वद पोरं.